Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड येथे आमदार चषकचे उद्घाटन. भारताचे माजी केंद्रीय गृहमंत्री, मराठवाड्याचे भाग्यविधाते, जलप्रणेते डॉक्टर शंकरराव चव्हाण व कैलासवासी कुसुमताई चव्हाण यांच्या स्मृतिदिनानिमित्त मुदखेड शहरात प्रथमच आमदार चषक 2025 टेनिस बॉलचे खुले सामने आयोजित करण्यात आले आहे. मुदखेड शहरातील कैलासवासी शंकरराव चव्हाण ग्राउंड, वसंतनगर शिक्षक कॉलनी, उमरी रोड, मुदखेड येथे दिनांक 27 जानेवारी 2025 आमदार चषक कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून भोकर विधानसभेच्या नवनिर्वाचित आमदार ॲडव्होकेट श्रीजया अशोक चव्हाण, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांची उपस्थिती असणार आहे. मुदखेडवरून अब्दुल रजा.
उद्या दिनांक 27/1/2025 रोजी मराठवाड्याचे भागीरथ जल प्रणेते शंकरराव चव्हाण साहेब आणि कुसुमताई चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आमदार चषक हे आपण आयोजित केले आहे. उद्या ॲडव्होकेट आमदार श्रीजयाताई अशोकरावजी चव्हाण यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे सकाळी 10 वाजता. तरी सगळे क्रिकेटप्रेमी आणि मुदखेड शहरातील युवा ह्यांनी सगळ्यांनी या आमदार चषकचा लाभ घ्यावा, बघायला यावं. हे आमदार चषक यावर्षी प्रथमच आम्ही आयोजन केलेले आहे, कारण का आपल्या आमदार युवा असल्यामुळे आणि युवकाला एक प्रेरणा भेटाव त्यासाठी ही प्रथा आपण प्रथम वर्ष चालू केलेली आहे.
आपल्या उद्घाटनाला किती लोक येणार आहेत?
आता राजकीयमध्ये आपल्या उद्घाटनामध्ये ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण आहेत, आमदार अमरनाथ राजूरकर साहेब आहेत आणि आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब हे 15 फेब्रुवारीला फायनल मॅचसाठी त्यांच्या हस्तेच बक्षीस वितरण आहेत आणि साहेबाचा टाइम आणि वेळ पण घेतलेले आहेत आपण.
आजपर्यंत किती टीमा सहभागी झालेल्या आहेत?
या सामन्यासाठी आतापर्यंत 35 टीमा सामील झालेल्या आहेत. एकूण टीमची मर्यादा आपण 50 ठेवलेली आहे.
उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे?
आता उद्यापासून मॅचेस चालू होणार आहे. पहिला राऊंड उद्या आहे आणि 15ला फायनल होणार आहे. एकूण 5 राऊंड होतील यामध्ये आणि 7 प्राईज ठेवलेले आहेत.
कशा आहेत प्राईज? कोणाकडून आहेत?
पहिला प्राईज आहे ते माझ्याकडूनच 1,21,000चा. दुसरा प्राईज आहे आदरणीय उत्तम काका चव्हाण यांच्याकडून 75,000. तिसरा प्राईज आहे माधव पाटील कदम यांच्याकडून 51,000. चौथा प्राईज आहे सुनील अण्णा शेट्टे यांच्याकडून 31,000. पाचवा प्राईज आहे श्यामान्ना चंद्रे यांच्याकडून 25 आणि संजय आवलवार साहेब यांच्याकडून 21, बजरंग खोडके यांच्याकडून 20,000 असे प्राईज आहेत.
आज किती वाजे?